नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पारायण कसे करावे, का करावे, त्याचबरोबर त्याचे काही नियम आहेत. आपण जर नियमांचे पालन केले नाही तर आपण केलेले श्री गुरुचरित्र पारायणाचे फळ आपल्याला संपूर्ण मिळत नाही. त्यामुळे त्याच्या नियमाचे पालन करूनच आपण पारायण करावे. आपल्या हातून चुकून ज्या काही चुका होतात तर त्या चुका झाल्यामुळे सुद्धा आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही. तर त्या चुका होऊ नयेत म्हणून आपण कोणती काळजी घ्यावी, कोणत्या नियमांचे पालन करावे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप छोटा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, श्री गुरुचरित्राचं पारायण कोणीही करू शकतं. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. गुरुचरित्राचे पारायण कोणीही करू शकतं, महिलासुद्धा करू शकतात. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण महिला करू शकतात का? तर हो, या ग्रंथाचे पारायण महिलासुद्धा करू शकतात. तुम्ही सामूहिक गुरुचरित्र पारायण करू शकता. बघा, आपल्याला घरात कितीही वास्तुदोष असला तरीसुद्धा तो कमी होतो. जर तुम्ही केंद्रात जर पारायणाला बसला तर अतिशय उत्तम, आणि जर तुम्हाला केंद्रात सामूहिकरित्या जर पारायण नाही करता आलं तर तुम्ही तुमच्या घरात तुमच्या वास्तूत तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकता. तुमच्या घरात कितीही प्रखर वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, जर तुम्ही हे पारायण केलं तर तुम्हाला खूप मोठा अनुभव येणार आहे, म्हणजे तुम्हाला बराच फरक पडणार आहे. त्यामुळे हे पारायण तुम्ही घरीसुद्धा करू शकता. आता बघा, गुरुचरित्र पारायण करताना काही नियम आहेत, ते नियम पाळणे खूप महत्त्वाचे आहेत. गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला आदल्या दिवशी 3 कुत्रे आणि 1 गाईला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, कुत्रे ही तुम्ही पाळलेली नसावीत, म्हणजे बाहेरच्या कुत्र्यांना तुम्ही 3 कुत्र्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे पोळी चपाती आपण जी बनवतो ती चपाती 3 कुत्रे आणि एका गाईला खाऊ घालायचे आहे. पारायण काळात तुम्हाला काळे कपडे परिधान करायचे नाहीत. तुम्ही कोणत्याही कलरचे कपडे घालू शकता, फक्त ज्यावेळेस तुम्ही पारायण करताय त्या काळात तुम्हाला काळी वस्त्रे घालायची नाहीत. वाचन करताना तुम्हाला जर तहान लागली तर पाणी तुम्ही पिऊ शकता. पारायण काळात तुम्हाला काळे कपडे तर घालायचे नाहीत, त्याचबरोबर नवीन काळी कपडेसुद्धा तुम्हाला खरेदी करायचे नाहीत. तसेच वॉशरूमला जर तुम्हाला जावंच लागलं तर तुम्ही जाऊ शकता. परत आल्यावर हातपाय धुवून स्वच्छ धुवून गोमूत्र अंगावर शिंपडून तुम्हाला वाचन करायला बसायचं आहे. पारायण काळात वाचन करताना तुम्ही एकच वेळ ठेवायची आहे. शक्यतो वेळ ही सकाळचीच असावी. जर तुम्हाला सकाळचे वाचन करायला जमले नाही तर काही हरकत नाही. फक्त दुपारी 12 ते 12:30 या काळात तुम्हाला वाचन करायचे नाही. पहाटे 3 पासून सायंकाळी 4पर्यंत तुम्ही कधीही वाचन करू शकता. फक्त जी वेळ तुम्ही निवडली आहे त्याच वेळेला तुम्ही वाचन करायचं आहे. म्हणजे बघा, तुम्ही आता सकाळची जर वेळ निवडली आहे तर तुम्ही सकाळचंच वाचन करायचं आहे. तुम्ही एकदा सकाळी एकदा संध्याकाळी असं करू नका. जी वेळ तुम्ही ठरवली आहे त्याच वेळेला तुम्ही वाचन करायला बसा. पारायण काळात खाण्यापिण्याचे सुद्धा काही नियम आहेत. बघा, पहिल्या दिवशी जर तुम्ही चपाती खाल्ली तर 7 दिवस तुम्हाला चपातीच खायची आहे, किंवा जर तुम्ही भाकरी खाल्ली पहिल्या दिवशी तर तुम्हाला 7 दिवस फक्त भाकरी खायची आहे. कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला बेडवर झोपायचं नाही. तुम्ही खाली झोपू शकता, चटई टाकून चटईवर तुम्ही खाली झोपू शकता. झोपताना तुम्हाला तुमच्या डाव्या खुशीवर झोपायचं आहे. बघा, असं म्हणतात की या 7 दिवसात दत्त महाराज साक्षात येऊन तुम्हाला दर्शन देतात, काही संकेत देतात, म्हणून तुम्हाला झोपताना डाव्या खुशीवरच झोपायचं आहे. गुरुचरित्र पारायण काळात चिडचिड करायची नाही, कोणाविषयी द्वेष करायचा नाही, निंदा करायची नाही. या काळात चिडचिड होतेच. महाराज आपली परीक्षा घेतात म्हणून आपली चिडचिड होत असते, पण आपण आरेला कारे करत बसायचं नाही. आपल्या मनावर कंट्रोल ठेवायचं, ताबा ठेवायचा. आपल्यातले वाईट दोष बाहेर पडून आपली चिडचिड होऊ शकते, आपल्याला राग येऊ शकतो, पण आपल्याला शांत राहायचं आहे, संयम ठेवायचा आहे. आपण आपलं पारायण पूर्ण करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी त्यांना श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि शांत बसायचं आहे. दररोज संध्याकाळी झोपताना विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, कारण आपण माणूस आहोत. आपल्याकडून दिवसभरात छोट्या मोठ्या चुका होत असतात, कळत न कळत. कितीही आपण ठरवलं की आज आपल्या हातून एकही चूक होऊ द्यायची नाही, तरीसुद्धा बघा आपल्या हातून न कळतसुद्धा चुका होत राहतात. म्हणून संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत, त्यामुळे नॉनव्हेज कडकडीत आपल्याला बंद करायचं आहे. आपल्या घरात शिजवायचंसुद्धा नाही आणि ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा आपल्याला करायचं आहे. तुम्हाला जमेल तसे तुम्ही करा. केलेली सेवा कधीच वाया जाणार नाही. आपल्या सेवेचा सगळा हिशोब स्वामी महाराजांकडे असतो, त्यामुळे फळ आपल्याला वेळ आल्यावर नक्कीच मिळणार आहे. देव हा भक्तीचा भुकेला असतो, त्यामुळे तुम्ही मन लावून ही सेवा करा. केलेली सेवेचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. मन लावून जर तुम्ही पारायण केलं तर तुमच्या ज्या कोणती अडचणी आहेत, संकटे आहेत, दुःख आहेत, ती सगळं काही दत्त महाराज तुम्हाला त्यातून मोकळं करणार आहेत, तुमच्या अडचणी सोडवणार आहेत. त्यामुळे तुम्ही सेवा मन लावून करा. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.